नमस्कार, लोकात्मा न्यूज मध्ये आपले हार्दिक स्वागत. बातमी आहे जालना जिल्ह्यातून. बडी सडक येथे चैन स्नॅचिंग करणारे सराईत गुन्हेगार जेरबंद करून 3,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल केला जप्त. स्थानिक गुन्हे शाखेची कारवाई. जालना जिल्ह्यातील जबरी चोरी, घरफोडी गुन्हे उघडकीस आणण्याबाबत पोलीस अधीक्षक अजयकुमार बन्सल यांनी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खनाळ यांना सूचना दिल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक, स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी पथकातील अधिकारी, अंमलदार यांना जबरी चोरीचे गुन्हे उघडकीस आणण्याबाबत सूचना देऊन मार्गदर्शन केले होते. त्या अनुषंगाने दिनांक 2/4/2024 रोजी बडी सडक येथे झालेल्या जबरी चोरीच्या घटनेच्या अनुषंगाने आरोपितांचा तांत्रिक विश्लेषण व गुप्त बातमीदारामार्फत शोध घेत असताना सराईत गुन्हेगार संशयित आरोपी नामे अनिकेत रावसाहेब हिवाळे, वय वर्ष 23, राहणार विश्रांती नगर, गल्ली नंबर 4, पुंडलिक नगर, पोलीस ठाणे जवळ, छत्रपती संभाजीनगर याने त्याच्या मित्रासोबत जबरी चोरी केल्याचे निष्पन्न झाल्याने दिनांक 4/4/2024 रोजी संशयित आरोपी नामे अनिकेत हिवाळे याचा त्याच्या राहते घरी जाऊन शोध घेतला असता तो मिळून आल्याने त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडील गुन्ह्याच्या अनुषंगाने चौकशी केली असता त्याने गुन्हा केल्याची कबुली दिली. त्याने गुन्हा करताना वापरली निळ्या रंगाची यामा R15 motorcycle व मोबाईल जप्त करून त्याच्या गुन्ह्यातील साथीदाराबाबत विचारणा करता त्याने त्याचा साथीदार संशयित आरोपी नामे शुभम मधुकर आदुडे, वय वर्ष 22, राहणार गल्ली नंबर 2, रामनगर, छत्रपती संभाजीनगर याच्यासह जबरी चोरी केल्याची कबुली दिली. गुन्ह्यातील मुद्देमाल सोन्याचे गंठण हे शुभम आदोडेकडेच असल्याचे सांगितले. त्यानुसार शुभम आदोडेचा त्याच्या राहत्या घरी शोध घेतला असता तो घनसंगी येथे त्याच्या गावी जात असल्याची माहिती मिळाल्याने त्याचा पाठलाग करून वाकोळी, तालुका बदनापूर, जिल्हा जालना येथे त्यास ताब्यात घेऊन त्याच्याकडे गुन्ह्याच्या अनुषंगाने विचारपूस केली असता त्याने गुन्ह्याची कबुली दिली व त्याच्याकडील गुन्ह्यातील सोन्याचे गंठण असल्याचे सांगून काढून दिल्याने ते पंचनाम्यात जप्त करण्यात आले आहे. तरी दोन्ही आरोपितांकडून गुन्ह्यात वापरलेले मोटरसायकल, एक मोबाईल व सोन्याचे गंठण असा एकूण 3,30,000 रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. सदरची कारवाई ही पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, अपर पोलीस अधीक्षक आयुष नोपानी यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक रामेश्वर खाना, सहाय्यक पोलीस निरीक्षक योगेश उबाळे, सहाय्यक पोलीस निरीक्षक शांतीलाल चव्हाण, पोलीस उपनिरीक्षक राजेंद्र वाघ सोबत स्थानिक गुन्हे शाखेचे अंमलदार कृष्णा तंगे, रमेश राठोड, विजय डिक्कर, सागर बाविस्कर, दत्ता वाघुंडे, सतीश श्रीनिवास, योगेश सहाने, सर्व स्थानिक गुन्हे शाखा जालना यांनी सदरची कारवाई केली आहे. लोकात्मा न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी तरंग कांबळे, जालना.